NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. ट्रक व टँकर चालकांच्या संपामुळे पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर मिळणार का नाहीत, बघा सविस्तर वृत्त. विविध मागण्यांसाठी रेशन दुकानदारांचा बेमुदत संप सुरू. दामळदा शिवारात जीर्ण अवस्थेत असलेल्या बंधाऱ्यातून पाण्याची गळती, हजारो लिटर पाणी वाया. छत्तीसगढ राज्यातील हसदेव जंगलाची होणारी वृक्षतोड थांबवण्यात यावी, निवेदन सादर. आता सविस्तर बातम्या. केंद्र सरकारने आणलेल्या हिट अँड रन या नवीन मोटार वाहन कायद्याला देशभरात मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. या कायद्यानुसार अपघातास जबाबदार टँकर चालक व ट्रक चालकास 10 वर्षांच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. वाहन चालकांनी या कायद्याला रद्द करण्याची मागणी केली आहे. या कायद्याला ट्रक चालक आक्रमक झाले असून राज्यभरात 1 जानेवारीपासून ठिकठिकाणी ट्रक चालक व टँकर चालक रस्त्यावर उतरून आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी आंदोलनास हिंसक वळण आले होते, त्यामुळे अनेक महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. BPCL, HPCL आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्यांचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी 3 दिवसीय संप पुकारल्यामुळे अनेक पेट्रोल पंपाचे इंधन संपले असून पंपावर पेट्रोल शिल्लक नाही असे बोर्ड दिसत आहे. तर shahada शहरात काही पेट्रोल पंपावर रात्री उशिरापर्यंत मोठमोठ्या रांगा लागल्याचे पाहावयास मिळाले होते. पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकरांसोबत पोलीस बंदोबस्त देऊन इंधन साठा पुरवठा करण्यात येणार असल्याचे शासनामार्फत आश्वासन दिले जात आहे. तरी आंदोलनावर काय तोडगा निघतो याकडे पूर्ण देशाचे लक्ष लागून आहे.
7 लाख रुपये आणि 10 वर्षाची सजा हा एका आणि अजामीनपत्र हा एकाही ड्रायव्हरांना मान्य नाहीये. आम्ही आमच्या गाड्या उभ्या करून दुसरे कामधंदा करू. सरकारने कोविड युद्धामध्ये डॉक्टर लोकांना यांना त्यांना सन्मान दिला, ड्रायव्हर लोकांना एकालाही सन्मान दिला नाही. अत्यावश्यक सेवेमध्ये आम्ही सर्वसामान्य जनतेला सर्व सुविधा पुरवल्या आणि आम्हाला ड्रायव्हर लोकांवर जर एवढा अन्याय होत असेल तर आम्हाला ते ड्रायव्हिंग नाही केलेली बरी ना. त्यापेक्षा आम्ही घरी राहू, दुसरे कामधंदा बघू, शेती करू, बिगारी काम करू, हॉटेलमध्ये जाऊ. त्याच्यामुळं आम्हाला हा कायदा लागू मान्य करणार नाही. आम्ही हा कायदा सरकारला मागे घ्यावा लागेल, तेव्हा आम्ही गाडीवर येऊ, अन्यथा आम्ही गाड्या सोडून आता घरी जाणार आहे.
NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada.
देशभरातील रेशन दुकानदार संघटनांमार्फत आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. यात कमिशन दरमहा 5 तारखेपर्यंत मिळावं, पॉस मशीन 5G मिळावे, कमिशन 300 रुपये मिळावे, मासिक मानधन 50,000 रुपये मिळावे अशा विविध मागण्यांसाठी रेशन दुकानदारांनी देशव्यापी संप पुकारला आहे. लवकरात लवकर मागण्या पूर्ण करावे जेणेकरून ग्राहकांची गैरसोय होणार नाही, या आशयाचे निवेदन तहसीलदार यांना shahada तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेमार्फत देण्यात आले. सदरील मागण्या शासन पूर्ण करते का नाही याकडे सर्वांचे लक्ष आहे.
स्वस्त धान्य दुकानदार संघटनेमार्फत आम्ही देशव्यापी संपात सहभागी झालो आहोत. संपूर्ण भारतभर आज स्वस्त धान्य दुकानदारांनी संप पुकारला आहे. संप पुकारला असून यात आमच्या प्रमुख मागण्या आहेत. स्वस्त धान्य दुकानदारांना जे मशीन पुरवलं जाते, पॉस मशीन, ते 5G मिळावं. स्वस्त धान्य दुकानदारांना जे कमिशन दिलं जातं ते आता मला 150 रुपये कमिशन आहे, ते कमिशन 300पर्यंत मिळावं आणि कमिशन दर 5 तारखेला देण्यात यावं. आम्हाला इतर राज्याप्रमाणे छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश काही राज्यामध्ये शासकीय अनुदान दिले जाते, 50,000पर्यंत अनुदान दिले जाते काही ठिकाणी. आमची तिसरी मागणी आहे, आम्हाला स्वस्त धान्य दुकानदारांना 50,000 मासिक मानधन देण्यात यावं. तसंच महत्त्वाचे म्हणजे आम्हाला 50 किलोचं जे माल दिला जातो, 50 किलोचं कट्टं शासकीय नियमानुसार ते 50-500 प्रमाणे देण्यात यावं, म्हणजे जेणेकरून माल वाटताना ग्राहकांना कमी पडणार नाही. अशा आमच्या या प्रमुख 5 मागण्या आम्ही या शासनाकडे मागत आहोत आणि या मागण्यासाठी संपूर्ण देशभर आज आंदोलन छेडले जात आहे. हे आंदोलन अनिश्चित आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत हा संप चालूच राहील. आमची शासनाला अशी विनंती आहे, गेल्या 40 वर्षापासून आमचे कमिशन अल्प आहे. आजच्या महागाईच्या दरानुसार ते आम्हाला परवडत नाही. दुकानदारांना घरभाडं आहे, मापाडीचं वय आहे, गट 1 किलो येते, त्यामुळे एकदम तुटपुंज असं हे मानधन आहे. त्यासाठी मानधन आम्हाला वाढवून द्यावा. शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार दरवर्षाला वाढवला जातो. 7वा आयोग, 5वा आयोग हा सर्व आयोग दिला जातो. त्यांना मेडिकल क्लेम आहे, त्यांच्या विमा पॉलिसी आहेत. आमच्या कोणत्या विमा पॉलिसी नाहीत. आम्ही मेलो तर आम्हाला काही विचारही होत नाही. आमच्या दुकानदारांनी करोनामध्ये खूप काम केलं, पण आमची दखल शासनाने घेतली नाही. आमचे काही दुकानदार करोनामध्ये काम करत असताना वारलेसुद्धा, त्यांचासुद्धा विचार केला गेला नाही. हे सर्व गांभीर्य maharashtra सरकारने आणि दिल्ली सरकारने घ्यावं अशी त्यांना आम्ही नम्र विनंती करतो. आणि आमच्या या मागण्या लवकरात लवकर लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या, म्हणजे लोकांना धान्यापासून वंचित राहता येणार नाही, लोकांची सोय होईल आणि आमची जी मागणी आहे, ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या लवकर सोडाव्यात अशी विनंती करतो. धन्यवाद.
NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. Shahada तालुक्यातील दामळदा गावापासून 2 किलोमीटर अंतरावर शेतकऱ्यांसाठी त्या गावालगत गोमाई नदीत बंधारा बांधण्यात आला होता, ज्यातून नवानगर, जावदे, जाम, ओझरटा, दामळदा व टुकी अशा गावांना याचा लाभ मिळत आहे. मात्र याची जीर्णावस्था झाली असून या बंधाऱ्यातून पाण्याची गळती लागली आहे, ज्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. यातून वाहून जाणाऱ्या पाण्याची गळती वेळीच थांबवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. छत्तीसगढ राज्यातील पेडरामार जंगल अर्थात आदिवासींचे देवस्थान असलेल्या हसदेव जंगलात होणारी वृक्षतोड थांबवण्यात यावी अशी मागणी भारतीय ट्रायगल टायगर सेनेतर्फे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. त्यांच्या मागण्या आपण जाणून घेऊया.
जे छत्तीसगड हसदेव जंगलातील होणारी वृक्ष तोड ही थांबवायला पाहिजे, जेणेकरून आज तिथं 5वी अनुसूची 6वी अनुसूची लागू असून पण तिथं जे नवीन सरकार बसले आहे ते पूर्ण आदिवासी जो निसर्गपूजक आहे त्यांचे जल जंगल जमीन हे हिसकवण्याचं काम हे सरकार करत आहे. हे कुठेतरी थांबायला पाहिजे, हीच आमची BTS मार्फत मागणी आहे. जिथला आदिवासींना त्यांच्या जे अधिकार आहेत तो कुठंतरी काढून घ्यायचं आणि हे उद्योगपतींना तिथं मोठमोठे बिल्डिंगसाठी काय हॉटेलांसाठी हे सरकार त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून देते. यांना जर कधी करायचं असेल तर इतर ठिकाणी का नाही, जिथं 5वी अनुसूची जिथं आदिवासी आहेत तिथंच हे सरकारच्या नजर चालू आहे.
NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे.